शासकीय जमिनीवरील अतिक्रमण प्रकरणी सरपंच रुपाली पगारे अपात्र. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पारोळा प्रतिनिधी पिंपरी प्र तालुका पारोळा येथील ग्रामपंचायत सरपंच कुमारी रुपाली भिकन पगारे यांना शासकीय जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण केल्याच्या प्रकरणात पदावरून अपात्र ठरवण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम चौदा ज तीन नुसार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा आदेश दिला. ही कारवाई ग्रामपंचायत सदस्य गुलाब जगन्नाथ पाटील यांनी केलेल्या तक्रारीवरून करण्यात आली. त्यांनी दाखल केलेला अर्ज क्रमांक नव्याण्णव दोन हजार पंचवीस मध्ये असा आरोप करण्यात आला होता की सरपंच रुपाली पगारे यांचे वडील, कुटुंबीय व एकत्र कुटुंबातील सदस्यांनी गावातील सर्वे नंबर पंच्याऐंशी ब, पंच्याऐंशी क तसेच गट क्रमांक एकशे सदोतीस व एकशे अडतीस या शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम केले आहे. या प्रकरणाची सुनावणी दरम्यान संबंधिताकडून अतिक्रमण नाकारण्यासाठी कोणतेही वैध दस्तऐवज, मोजणी अहवाल, अधिकृत नकाशे किंवा जिओ टॅग केलेले फोटो सादर करण्यात आले नाहीत. उलट गट विकास अधिकारी पारोळा यांच्याकडून प्राप्त अहवाल व पंचनाम्यामध्ये अतिक्रमण झाल्याचे स्पष्टपणे नमूद झाले आहे. तसेच सरपंच पगारे व त्यांच्या वडिलांचे अतिक्रमित बांधकामात वास्तव असल्याचेही नोंद करण्यात आले आहे. या सर्व बाबींचा विचार करून जिल्हाधिकारी डॉक्टर प्रसाद यांनी सरपंच पगारे यांचे कृत्य ग्रामपंचायत अधिनियमांच्या कलम चौदा ज तीन अन्वये अपात्रतेस पात्र ठरते असे नमूद करत त्यांना पदावरून अपात्र ठरवले.